CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा एक भाग असलेला श्री जगन्नाथ यात्रेचा प्राचीन भारतीय उत्सव छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रासह इस्कॉन द्वारे जागतिक स्तरावर साजरा केला जात आहे. या वर्षीचा कार्यक्रम 27 जून 2025 रोजी इस्कॉन मधुबन, छत्रपती संभाजीनगर सेंट्रलद्वारे आयोजित केला जाईल. हा उत्सव भगवान जगन्नाथ आणि त्यांच्या भक्तांमधील एक अनोखा आणि प्रेमळ आदानप्रदान आहे, जिथे भगवान त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या मंदिरातून बाहेर पडतात आणि भक्त त्यांना रथात बसवतात आणि दोरीने स्वतः रथ ओढतात. इस्कॉनचे संस्थापक आचार्य प्रभुपाद यांनी 1967 मध्ये अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे हा उत्सव सुरू केला होता, जो जगन्नाथपुरी ओडिशाच्या प्राचीन उत्सवापासून प्रेरित होता आणि तेव्हापासून तो दरवर्षी जगभरातील अनेक शहरांमध्ये साजरा केला जातो. छत्रपती संभाजीनगरमध्येही हा उत्सव अनेक वर्षापासून मोठ्या उत्साहाने आणि सर्व स्तरातील लोकांच्या सहभागाने साजरा केला जात आहे. यावर्षी हा कार्यक्रम महाराष्ट्राचे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करणार आहेत. या उत्सवात भगवान जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा यांच्या अर्ध विग्रह घेऊन जाणारा एक सुंदर सजवलेला रथ असेल, जो भगवान जगन्नाथ, श्रीकृष्ण, श्रीराम यांच्या पवित्र नामांचा जप करत भाविक ओढतील. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, 56 भोग प्रसाद आणि भव्य आरती यांचा समावेश असेल. रथयात्रेचा मार्ग दुपारी 2 वाजता गांधी पुतळा, शहागंज येथून सुरू होईल. त्यानंतर गुलमंडी, औरंगपुरा, निराला बाजार, समर्थनगर, भाग्यनगर येथे जाईल आणि इस्कॉन मधुबन अदालत रोड सेंटर येथे समाप्त होईल. इस्कॉन मधुबन येथे सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम, जगन्नाथ कथा आणि सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात बंगाली, मारवाडी, माहेश्वरी, अग्रवाल आणि वारकरी समुदायांसह विविध सामाजिक संघटना सहभागी होतील. समिती सर्वांना उत्साहात सामील होण्याचं आवाहन करते. डॉक्टर रमेश लड्डा, श्री विनोद बगडिया, डॉक्टर संतोष मद्रेवार, डॉक्टर संदीप लोखंडे, श्रीराम लड्ढा, सर्व अधिकारी आणि हा उत्सव भव्य आणि सुंदर करण्यासाठी इस्कॉन केंद्राचे भक्त सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत.